या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. घरात सोन्याचा हंडा असल्याचे सांगून एका भोंदूबाबाने व्यापाऱ्याची तब्बल एक कोटी सत्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक केली आहे. मात्र हंड्यात सोन्याऐवजी माती आणि पितळी वस्तू आढळल्या. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सोलापुरातील जेलरोड पोलीस ठाण्यात मोहम्मद कादर शेख या भोंदूबाबा विरुद्ध फसवणूक, नरबळी आणि जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. गोविंद मल्लिकार्जुन वंगारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हा प्रकार जून दोन हजार तेवीस पासून सुरू होता. आरोपीने वंगारी यांना त्यांच्या घरात सोन्याचे हंडे असल्याचे सांगितले आणि त्यासाठी विधिवत पूजा आवश्यक असल्याचे खोटे सांगितले. यासाठी त्याने एकवीस नारळ आणायला सांगितले आणि घरात एक फुटाचा खड्डा खोदला. पूजेच्या नावाखाली टप्प्याटप्प्याने त्याने वंगारी यांच्याकडून एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार रुपये उकळले. आरोपीने पूजेच्या नावाखाली खड्ड्यातून पितळी हंडा बाहेर काढला, ज्यात सोन्यासारखे कॉईन आणि हार दाखवले. हंड्याची पूजा करण्यासाठी साठ दिवस लागतील आणि त्यासाठी आणखी पैसे द्यावे लागतील असे सांगितले. मात्र पैशांची मागणी केल्यानंतर आरोपी टाळाटाळ करू लागला. शेवटी वंगारी यांनी हंडा तपासला असता त्यात माती आणि पितळी वस्तू आढळल्या. विशेष म्हणजे आरोपी प्रत्येक वेळी वंगारी यांना काहीतरी खाण्यास देऊन त्यांचा विश्वास संपादन करत होता. या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an